मेळघाटची आर्थिक राजधानी धारणी शहरापासून तर ग्रामीण भागांपर्यंत शुक्रवारी आठवडी बाजाराच्या दिवशी आसमानी संकट येऊन चक्रीय वादळासह जोरदार पाऊस आणि गारपीट झाल्यामुळे संपूर्ण तालुक्यामध्ये मोठे नुकसान झालेले आहे. मेळघाटच्या इतिहासातील अतिशय असे भयानक तुफान असल्याचे बहुतांश प्रौढ नागरिकांनी सांगितलेले असून धारणी शहरापासून तर ग्रामीण भागामध्ये हजारो झाडे, शेकडो विद्युत पोल, शेकडो घरांची छपरे, शेकडो दुकानांची छपरे उडून गेलेली आहेत. ठिकठिकाणी झाडे पडल्यामुळे महामार्गावरील वाहतूक ठप्प पडल्याचे निदर्शनास आले आहे. सोबतच रस्त्यावर मोठी मोठी झाडी पडल्यामुळे वाहनांची मोठी रांग लागलेली दिसून येत आहे. शहरापासून तर ग्रामीण भागापर्यंत विजेचे पोल पडल्यामुळे विद्युत पुरवठा सुद्धा खंडित झालेला असून या चक्रीय वादळामुळे झालेल्या नुकसानाला बघून येत्या दोन चार दिवस तरी विद्युत पुरवठा पूर्ववत होणे शक्य नाही अशी शक्यता वर्तविली जात आहे. आमदार राजकुमार पटेल यांनी झालेल्या नुकसानाबाबत तहसीलदार प्रदीप शेवाळे तसेच जिल्हाधिकारी पवनीत कौर यांना भ्रमणध्वनीवर संपर्क साधून तात्काळ नुकसान भरपाई देऊन परिस्थिती पूर्ववत करण्याबाबत विनंती केली आहे. तर तहसीलदार प्रदीप शेवाळे यांनी संबंधित प्रशासनाला परिस्थिती सर्वसामान्य करण्याबाबत निर्देश दिलेले असून प्रत्येक विभागाकडून आपापल्या स्तरावर जनजीवन सुचारू करण्याकरिता युद्धस्तरावर कार्य सुरू करण्यात आलेले आहे. शुक्रवारी धारणीचा आठवडी बाजार असल्यामुळे अचानक दोन वाजताच्या सुमारास चक्रीय वादळासह भयानक वारा आल्यानंतर काही क्षणांकरिता शहरात पळापळीचे वातावरण निर्माण झाले होते. वृत्त प्रसारित होईपर्यंत सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाल्याची माहिती समोर आलेली नाही.
Dharni शहर में तकरीबन दो बजे के करीब चक्री वादळ के साथ में बारिश और ओले गिरे, जिनमें काफ़ी नुकसान हुआ है। और चक्री वादळ इतने तूफान के थे कि बता नहीं सकता। अरे मैं भी एक ऐसे दुकान पे फंसा था कि वो दुकान की भी टीन की छत उड़ गई और बहुत सारा नुकसान हुआ है, बहुत सारे गांव में नुकसान हुआ है। और इस संदर्भ में माननीय तहसीलदार से मेरी बात हो गई है, वो कल मांगनी जिला अधिकारी की तरफ करने वाले हैं, ऐसी मेरी उनसे बात हो गई है। और मैं जितने भी जो घर मालक है या जिनके घर के नुकसान हुए हैं, जिनके खेत के नुकसान हुए हैं, जिनके खेती के फसल के नुकसान हुए हैं, कोई फल बाग के नुकसान हुए होंगे, उन सबका सर्वे होने के बाद में जिला अधिकारी की तरफ वो पैसे की मांगनी करेंगे। और शासन से हम शासन से हम सिफारिश करेंगे कि भाई हमारे क्षेत्र में जो भी नुकसान हुआ है वो नुकसान वो नुकसान भरपाई को उनके नुकसान भरपाई मिलना चाहिए।
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.